नुकत्याच पार पडलेल्या नगर परिषद निवडणुकीत चाळीसगाव नगर परिषदेमध्ये भाजपने एक हाती सत्ता त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी प्रतिभा चव्हाण यांची लोकनियुक्त नगराध्यक्षपदी वर्णी लागलेली आहे आणि आज संपूर्ण नगरसेवकांसह या ठिकाणी प्रतिभा चव्हाण यांनी आपले पदभार या ठिकाणी स्वीकारलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी आमदार मंगेश दादा आहेत. दादा, काय सांगाल एकंदरीत? खरं तर अनेक वर्षांनंतर एक हाती सत्ता भाजपला चाळीसगाव नगर परिषदेमध्ये मिळालेली आहे.
सर्वप्रथम चाळीसगावकरांचा सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. हा जो विजय दिला आहे या विजयाचं श्रेय हे चाळीसगावकरांना देत असताना ज्या विश्वासाने सर्व उमेदवारांना चाळीसगावकरांनी निवडून दिलं आहे त्या माध्यमातून चाळीसगावकरांचा विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न करू. आम्ही पहिल्याही दिवशी सांगितलं होतं, मी अनेक भाषणामध्ये सांगितलं, 50% रस्ते गटारी या पहिल्या 5 वर्षात आणि 50% उर्वरित कामं अजून 5 वर्षात, 10 वर्षात या चाळीसगावचा पूर्ण रोडमॅप आम्ही करायचा हातात घेतलाय. 50% कमी रस्ते होणार नाहीत, 50% कमी कमीत कमी असं करून आणि येणाऱ्या काळात सगळ्यात मोठे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आम्ही करू. 40 वर्षाचा तुलनात्मक या 5 वर्षाचा अनुभव चाळीसगावकरांना निश्चित पाहायला मिळेल, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
दादा, खरं तर या ठिकाणी पहिल्यांदा भाजपचे सर्वात जास्त नगरसेवक निवडून आलेले आहे, काय सांगाल?
काय आता त्यात काय सांगायचं, निवडून आले आहे, चाळीसगावकरांनी विश्वास ठेवला आहे, 35-30 वर्षाचा लोकांना अनुभव पाहता त्यांनी बदल घडवला आहे आणि या 24 नगरसेवकांमध्ये म्हणजे प्रतिभा धरून 25 मध्ये 23 नवीन नवखे उमेदवार चाळीसगावकरांनी निवडून दिलेला आहे. चाळीसगावकरांनी ज्या लोकांना निवडून दिलंय त्यांना निवडून दिल्यानंतर भविष्यात पुन्हा आपण चुकीचे उमेदवार निवडून दिले ही म्हणण्याची वेळ न येण्यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील राहणार आहोत.
दादा, खरं तर आता महापालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. काल अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता, उमेदवार त्या ठिकाणी दिले गेलेले आहे. खरं तर जळगाव महापालिकेची जबाबदारी आपल्या खांद्यावर त्या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे आणि अनेक इच्छुक उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवार मिळाल्या नसल्याने नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे.
बघा की प्रभारी ही जी जबाबदारी आहे, कुठल्याही महापालिकेचा नगरपालिकेचा प्रभारी हा फक्त त्या निर्णय प्रक्रियेतला प्रोसेसिंगसाठी समन्वयासाठी एक भाग असतो. प्रभारी कुठलेही निर्णय घेत नसतात. आता चाळीसगावला जर समजा कोणी प्रभारी दिले तर ते इथले तिकीट वाटणार आहेत का? इथले स्थानिक नेतृत्व, नेते, मंत्री या आणि पक्ष संघटना यातनच ते निर्णय झाले आहेत. तो फक्त समन्वय करण्याचा माझा प्रयत्न होता. पण मला असं वाटतं की नाराजी कोणावर आली पाहिजे तर स्थानिक नेतृत्वावर नाही तर ती प्रभारीवर आली तरी चालते. ही पक्षाची एक सिस्टीम आहे आणि ती नाराजी माझ्यावर आली तर मी नाराजी सहन करेल. मी काही ठिकाणी काही लोकांना सांगितलं की मी कमी पडलो, अशा पद्धतीने मी लोकांचं आम्ही समजूत घातली, राजूमामा घालताय आणि तो काही एकटा राजूमामा किंवा गिरीश भाऊ किंवा कोणी एका व्यक्तीने निर्णय घेतलेला नसतो. तो निर्णय हा पक्ष संघटना सगळ्या नेतृत्वाने घेतलेला असतो. आता 75 जागांसाठी 600 लोक इच्छुक होते, 46 जागा भाजपाला मिळाल्या. स्वाभाविक आहे की आता 500-550 लोकांची नाराजी स्वाभाविक येणार आहे. त्यांचं समजूत घालण्याचा प्रयत्न करू. काल एका उमेदवाराने सांगितलं की मी इच्छुक होतो, पण त्यांनी दुसरं वाक्य हेही सांगितलं की मी उद्यापासून भारतीय जनता पार्टीच्या कामाला लागणार आहो. हा संस्कार भारतीय जनता पार्टीचा आहे असं मला वाटतं.
दादा, खरं तर इच्छुक उमेदवार अनेक होते, मात्र त्यांना तिकीट न मिळाल्याने त्यांनी त्या ठिकाणी नाराजी व्यक्त केलेली आहे. कुठेतरी या ठिकाणी निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवार नाराज असल्यामुळे फटका बसेल असं वाटतं?
असं कधी नसतं. भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक इच्छुक असतात. भारतीय जनता पार्टीला आईच्या समान मानणारे कार्यकर्ते आहेत. आईशी गद्दारी भारतीय जनता पार्टीत कार्यकर्ते करत नसतात. चाळीसगावचं उदाहरण पहा, इथं तिकीट बदलवले, इथं काही निर्णय आले. बऱ्याच ठिकाणी मत थोडेफार वाटतं, नाराजी होते, पण लोक त्यात फार काही तसं करत नाही. एखाद 2% वगळता सगळं स्मूथ होईल असं मला वाटतं.
आणि खरं तर आपण अनेकदा अंदाज व्यक्त केलेला आहे जाहीर भाषणामध्ये आणि ते अंदाज देखील खरे ठरलेला आहे. महापालिकेचा अंदाज काय?
माघारीनंतर चित्र स्पष्ट झाल्यावर गुलाब भाऊ, गिरीश भाऊ, अनिल दादा, आम्ही सगळे महायुतीचे देवकर आप्पा, राजू मामा, आम्ही सगळे एकत्र बसून मग तुम्हाला मी अंदाज सांगतो.
आपण बघू शकतो की या ठिकाणी आम्ही सर्व नेते मिळून या ठिकाणी एकत्र बसून त्यानंतर मी तुम्हाला महापालिकेचा अंदाज देखील सांगेल, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी दिलेली आहे. Hemchand Kumar, TV9 Marathi, Chalisgaon, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.